Preview.
राज्यातील पत्रकारांच्या विविध मागण्याबाबत हे औचित्य आहे आपलं. राज्यातल्या पत्रकारांच्या विविध मागण्याबाबत तुम्हाला कालच औचित्य दिलं आणि आज आल्यामुळे सुखाचा धक्का बसला असेल, पण तुमच्याकडे पेपर असेल त्याचा द्या, त्यामुळे बोला.
हो हो, तेच. नाही, आहे, कागद आहे. सभापती महोदय, राज्यातली अनेक सभापती महोदया, राज्यातील अनेक पत्रकारांच्या अनेक मागण्या या शासनाकडे प्रलंबित आहेत.
आता केसरकर साहेबांचं प्रेशर आहे माझ्यावर, त्यांच्या लक्षवेधी घ्यायच्यात मला, नाही त्यांचा वेळ वाया घालवायचा नाही, महत्वाचा विषय त्यांचा.
पत्रकारांनी विविध माध्यमातून या मागण्या मांडण्याचा सातत्याने प्रयत्न शासनाकडे केलेला आहे. पत्रकारांसाठी महामंडळ असलं पाहिजे. केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्यातील पत्रकारांना देखील डिजिटल पत्रकार जे आहेत त्यांच्यासाठी कुठेतरी एक नियमावली असली पाहिजे. डिजिटल मीडियाचे एथिक्स कायद्याच्या अंतर्गत महाराष्ट्रात देखील एक अंमलबजावणीची यंत्रणा असली पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन त्याचबरोबर पत्रकारांना आरोग्यविषयक सोयी सुविधा असल्या पाहिजे, त्यांना वेतन मानधन या सगळ्या सुविधा असल्या पाहिजे. यासाठी अनेक दिवसांपासून पत्रकार जे आहे ते शासनाकडे मागणी करतायत. आजही आपल्या यशवंत स्टेडियम येथे व्हॉइस ऑफ मीडिया या राज्यस्तरीय पत्रकार संघटनेचं उपोषण सुरू आहे. त्याचबरोबर संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र मुंबई, महाराष्ट्र मराठी पत्रकार संघ, श्रमिक पत्रकार संघ अशा अनेक संघटनांनी शासनाकडे वेळोवेळी मागणी केली आहे. तरी आपल्या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की सगळ्या संघटनांच्या, पत्रकार संघटनांच्या एक एक प्रतिनिधींना घेऊन शासनाने एक संयुक्त बैठक तातडीने बोलवावी आणि पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी अशी विनंती आहे.
हा पत्रकारांचा जो विषय आहे, तर गेल्या अधिवेशनात मी सन्माननीय मंत्री महोदय शंभूराजे देसाई यांना सांगितलं होतं की तुम्ही ती जी अभ्यास समिती नेमली आहे त्याचा अहवाल डिसेंबर अधिवेशनापर्यंत द्या, त्याची प्रगती आपल्याला काहीच कळली नाही. तर ज्याला सन्माननीय शंभूराजे देसाई साहेब येतील त्याला मला आठवण करा सभागृहामध्ये, त्या कमिटीचा अहवालाचं काय झालंय त्याचं आपण त्यांना निवेदन करून तो अहवालाचे सारांश आणि मुद्दे सभागृहासमोर मांडायला सांगू. अधिक सत्यजित तांबे यांनी जी सूचना केलेली आहे, पत्रकारांच्या विविध संघटना महाराष्ट्रात आहेत आणि त्यांचे विविध प्रश्न आहेत. दुसरं, तिथल्या nagpurच्या श्रमिक पत्रकार संघाने मला जेव्हा बोलावलं होतं तिथेही हा मुद्दा आला होता की डिजिटल मीडियाचं कशा पद्धतीने आपण त्याची नोंद करणार म्हणून. तर ते डिजिटल मीडियाची नोंद करण्याच्या संदर्भात मला असं वाटतं की माहिती संचालनालय आणि या प्रातिनिधिक स्वरूपातल्या पत्रकारांच्या संघटना, कमीत कमी 10 संघटना धरू आपण, मुंबई, पुणे, nagpur वगैरे वेगवेगळ्या ठिकाणच्या आणि महाराष्ट्रव्यापी ज्या संघटना आहेत त्या त्यांच्याबरोबर आपण त्यांच्या सूचना मागू की डिजिटल जे आहेत संकेतस्थळं त्यांच्या कशा पद्धतीने आपण नोंदणी करायची आणि त्याच्यावरती काय पद्धतीने आपल्याला पुढे कार्यवाही करता येईल.
महाराष्ट्राच्या काल हिवाळी अधिवेशनाच्या सत्रादरम्यान आमदार सत्यजित तांबे यांनी पत्रकारांच्या मूलभूत समस्यासंदर्भात जो मुद्दा सभागृहात मांडला होता, सर्वप्रथम Maharashtra Live News पत्रकार संघ प्रतिनिधींच्या वतीने मी आमदाराचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी पत्रकारांच्या ज्वलंत समस्या काल विधानसभेत अधिवेशनादरम्यान मांडल्या आणि या समस्या या अगोदरही शंभूराज देसाई मंत्री महोदयांकडे मांडण्यात आल्या होत्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी मागेच त्यांना डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात ह्या समस्या सोडवावं अशा सूचना नीलमताई गोरे सभापती यांनी दिल्या होत्या, परंतु त्या सूचना अजूनही पूर्णतः झालेल्या नाही. परंतु येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत त्यांनी आपला अहवाल तत्काळ शासनाला सादर करावा हीच आम्ही त्यांना विनंती करतो की जेणेकरून सर्व पत्रकारांना कुठंतरी भविष्यात त्यांच्या या क्षेत्रात आणखी चांगले काम करून जनतेला न्याय देता येईल.